नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी भाजपाचे उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांचा पराभव केला आहे. या विजयानंतर खासदार nilesh lanke यांचा ठिकठिकाणी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. काल रात्री मुकुंदनगर भागात खासदार nilesh lanke यांचं जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. या निवडणुकांमध्ये महायुतीत मुस्लिम समाजाचे एक गठ्ठा मतदान झाले. अहमदनगर शहरातून nilesh lanke यांनी चांगलीच मते मिळवली. त्यामुळे मतदारांचे आभार मानण्यासाठी खासदार nilesh lanke यांनी मतदारांची भेट घेतली असल्याचं सांगितलं.
आज खऱ्या अर्थाने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये मुकुंदनगर आणि मुकुंदनगर परिसरातील जे चित्र मला पाहायला मिळालं ते एक अविस्मरणीय चित्र होतं की सर्व माझा मुस्लिम समाज एकवटला होता या निवडणुकीच्या माध्यमातून. त्यामुळं आज त्यांचे सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या भागामध्ये दर्गा दायरा या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा दर्शनासाठी आलो. पलीकड पण एक फकीरवाड्यामध्ये एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं सुद्धा आज या ठिकाणी दर्शन घेऊन माझ्या सर्व मुकुंदनगरवासियांना आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.